जर असं बोलत असतील, बाकीच्या छोट्या छोट्या गोष्टी काय असतील ते आपण दुरुस्त करू, त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. तर म्हणजे संचालकांनी मीटिंगमध्ये बोलावं, सभासदांनी जनरल बॉडी मीटिंगमध्ये बोलावं आणि त्याच्यामधून मग ह्या पत्रकार परिषदा वगैरे घेऊन त्याच्यातून एक प्रकारची जी बदनामी कारखान्याची केली जाते ते काही बरोबर आहे असं मला वाटत नाही. ते ज्यांनी त्यांनी ते थांबवलं तर आपणच उभ्या केलेल्या संस्थेची बदनामी होणार नाही आणि आपणच उभ्या केलेल्या या संस्थेला. आणि मी तर पहिल्या दिवशीपासून सांगतो, पहिल्या दिवसापासून मी सांगतो, हा कारखाना आमच्या कुटुंबाच्या मालकीचा नाही, हा लोकांचा कारखाना आहे, हा शेतकऱ्यांचा कारखाना आहे आणि शेतकऱ्यांची संस्था म्हणूनच त्याला जीव लावायचं आणि जपायचं काम आम्ही करतो आहोत. उद्या तुम्ही म्हटले तुम्ही थांबा, दुसऱ्याच्या ताब्यात द्या कारखाना, त्यालाही काही आमची हरकत नाही. ज्याला पाहिजे त्यांनी घेऊन टाका आणि चालवा, चालवता येईल, सगळ्यांना चालवता येईल. मी काय म्हणत नाही की मला चालवता येतो आणि बाकीच्या लोकांना चालवता येणार नाही, परंतु या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी आपण सगळ्यांनी समजून घेतल्या पाहिजे आणि अधिकाधिक पुढे जायचंय आपल्याला आणि पुढे जाण्याचं काम आपण करायचंय. ते करण्यासाठी आपण सगळेजण एकत्र येऊया. तुम्हाला सगळ्यांना तुम्ही या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी एकत्र आलात त्याच्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. सगळ्या अधिकाऱ्यांनी.